नमस्कार मंडळी, 80 ते 90चे दशक गाजवणारी, आपल्या अभिनयाने व सौंदर्याने प्रेक्षकांची मनं जिंकणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच अरुणा इराणी. अरुणा इराणी यांच्याबद्दल अतिशय एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अरुणा इराणी या कामानिमित्त बँकॉकला काही दिवसापूर्वी गेल्या होत्या आणि तिथेच त्यांचा खूप मोठा अपघात झाला आहे. या अपघातात त्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. दरम्यान त्यांना आता उपचार नंतर मुंबईत आणण्यात आले आहे. मात्र मुंबईत विमानतळावरून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये अभिनेत्री अरुणा इराणी या व्हीलचेअरवर बसलेल्या आहेत. तसेच त्यांच्या हातात चालण्यासाठी कुबड्या देखील आहेत. काही काळ विश्रांती घेतल्यानंतर त्या आता भारतात परतल्या आहेत. त्यांना असं अचानक पाहून चाहते काळजीत पडले आहेत. त्या लवकरात लवकर बऱ्या होत असे चाहते देवाकडे प्रार्थना करत आहेत. अरुणा इराणी यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी हिंदीसह मराठी, गुजराती, बंगाली अशा चित्रपटातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. 1988 साली मराठीमधील एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटामधून त्यांनी विशेष लोकप्रियता मिळवली. तसेच हिंदीतील बेटा, फर्ज, बॉबी, कारवा इत्यादी चित्रपटात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. त्या लवकरात लवकर बरे व्हावेत हेच
आपल्या AJ Marathi news चॅनेलद्वारे खूप खूप सदिच्छा. धन्यवाद.